हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी इंग्लिश व्याकरणातला अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेते आहे आणि हा टॉपिक व्याकरण आहे म्हणून बघायचा नाही असं नक्कीच नका करू, कारण हा टॉपिक जर तुम्हाला व्यवस्थित समजला तर कधी कुठे कुठचं सर्वनाम आणि कशा पद्धतीने कुठच्या रूपात वापरायचं हे अगदी स्पष्ट होऊन जाईल. परत काहीही विचार करण्याची गरजच पडणार नाही. सो निश्चित व्हिडिओ अगदी पूर्ण पहा, खूप मह महत्त्वाचा इम्पॉर्टंट असा हा टॉपिक आहे. टॉपिक काय आहे? Personal pronouns. Personal pronouns मराठीत आपण त्याला म्हणतो पुरुषवाचक सर्वनामे. पुरुषवाचक सर्वनामे. आता तक्ताच बनवला आहे मी इथे, इंग्लिश आणि मराठी दोन्ही लिहिलं आहे. काय आहे ते सगळं सांगते. सगळ्यात पहिल्यांदा आधी पुरुषवाचक सर्वनामं असं हेडिंग आहे. त्यानुसार पर्सन, पर्सन याचा अर्थ आहे मराठीत पुरुष. आता पुरुष किती आहेत? First person, second person, third person. मराठीत आपण फर्स्ट पर्सनला म्हणतो प्रथम पुरुष, सेकंड पर्सनला म्हणतो द्वितीय पुरुष, थर्ड पर्सनला म्हणतो तृतीय पुरुष. आता हे काय आहे ते मी त्या सर्वनामांना जेव्हा सांगेन एक्सप्लेन करून त्यावेळेला मी तुम्हाला ते सांगते. प्रथम, द्वितीय आणि तृतीय पुरुष म्हणजे काय ते मी सर्वनामांबरोबर सांगते. दुसरा जो भाग आहे ते आहे नंबर. नंबर मराठीत आपण म्हणतो वचन. नंबर नेहमी दोनच असतात, एक सिंग्युलर असतं आणि दुसरं प्लुरल असतं. सिंग्युलर म्हणजे एक वचनी, प्लुरल अनेक वचनी. एकतर एक किंवा एकापेक्षा जास्त. एक असलं की एक वचन, एकापेक्षा जास्त अनेक वचन. म्हणून दोनच पर्सन, दोनच नंबर्स, दोनच वचनं, एक वचन आणि अनेक वचन. ओके, आता आपण ॲक्च्युअल प्रोनाऊन्सना सुरुवात करूया. एक, दोन, तीन आणि चार प्रकारची सर्वनामं आहेत जी पुरुषवाचक आहेत. सगळ्यात पहिला प्रकार आहे सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन्स. सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन्स. आता त्याचा मराठीत आपण विभक्ती असते तसं मराठीत त्याला आपण प्रथमा म्हणतो. सब्जेक्टिव्ह म्हणजे प्रथमा. ओके, अर्थ काय होतो की हा जे ह्याच्या खाली जे काही मी लिहिली आहेत सर्वनामं ती सगळी सर्वनामं वाक्यात कर्ता म्हणून काम करतात. कर्ता असतात ती वाक्यातली, सब्जेक्ट असतात. म्हणूनच नाव इंग्लिशमधलं सब्जेक्टिव्ह आहे, कारण ती सब्जेक्ट्स असतात वाक्यामध्ये, म्हणजे वाक्यात ते कर्ता म्हणून काम करतात.
कुठची आहेत? पहिलं आहे आय. आता आय मी स्वतः म्हणून मी लिहिलं. आयचा अर्थ मी. मी म्हणजे कसं होणार? मी आहे म्हणजेच मी प्रथम पुरुष आहे म्हणून प्रथम पुरुषी येते. मी हे प्रथम पुरुषी सर्वनाम आहे. त्याचप्रमाणे मी एकटी आहे किंवा मी एकटा आहे म्हणजेच ते एकवचन आहे, म्हणून प्रथम पुरुषी एकवचनी सर्वनाम मी. आणि प्रथमा आहे ते विभक्ती त्याची प्रथमा आहे कारण ते कर्ता म्हणून काम करतं. त्याचप्रमाणे दुसरं आहे वी. वी म्हणजे आम्ही. वीचा अर्थ आम्ही. आता वी ह्या शब्दावरूनच कळतं की आम्ही म्हणजे अनेक आहोत, एकापेक्षा जास्त आहे म्हटल्यावर ते प्लुरल म्हणजेच अनेक वचनी आहे. पण तरीही आम्हीमध्ये मी सुद्धा आहे. मी आणि माझ्याबरोबर जे कोण असतील ते म्हटल्यावर प्रथम पुरुष, प्रथम पुरुषी म्हणून प्रथम पुरुषी पण अनेक वचनी असं ते सर्वनाम. प्रथमा ही विभक्ती त्याची, कारण वी हा शब्द किंवा हे सर्वनाम कर्ता म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्टिव्ह, कर्ता म्हणून काम करतं वाक्यात. हे झालं आय आणि वीबद्दल. आता पुढचं सेकंड पर्सन सिंग्युलर you, द्वितीय पुरुष आहे आणि एक वचन आहे म्हणजेच यू. आता इथे मी सिंग्युलर एकवचन, प्लुरल अनेकवचन हे लिहिलं आहे, खाली लिहिलं नाही आहे कारण माहिती आहे आता सिंग्युलर म्हणजे एकवचन, प्लुरल म्हणजे अनेकवचन. मग तू, यूचा अर्थ मराठीतला तू. आता तू आपण म्हटला की समोरचा जो व्यक्ती असेल, कोण जी असेल व्यक्ती, तिला आपण तू म्हणतो, म्हणून ती समोरची म्हणजे द्वितीय पुरुष होते. आणि इथे ते सब्जेक्टिव्ह म्हणजे प्रथमा विभक्ती का आहे, तर हा जो यू आहे हे सर्वनाम कुठच्याही वाक्यात कर्त्याचं म्हणजेच सब्जेक्टचं काम करतं, म्हणून ते प्रथमेची विभक्ती आहे यू. त्याचं अनेक वचन, त्या यूचं अनेक वचन यूच असतं, पण मराठीत मात्र ते तुम्ही असं आपण म्हणतो अनेक वचनी. इंग्लिशमध्ये सिंगल पण यू आहे आणि अनेक वचन पण यू आहे. मराठीत सिंगल तू आहे पण अनेक वचन तुम्ही आहे, म्हणून तू आणि तुम्ही इंग्लिशमध्ये यू आणि यू, एक वचन आणि अनेक वचन, द्वितीय पुरुषी सर्वनाम, विभक्ती प्रथमा, अर्थ कर्ता म्हणून काम त्यांचं वाक्यात असतं. ओके, पुढचं पाहूया आता थर्ड पर्सन म्हणजे तृतीय पुरुष. एकवचनी सर्वनामं तीन आहेत. आधी मुळात तृतीय पुरुष याचा अर्थ काय की कोणतरी दुसरं, दुसरं म्हणजे आपल्यासमोर असलेली व्यक्ती ती दुसरी नाही, तिसरं कोणतरी, तिसरं कोणतरी तेव्हा आपण त्याला म्हणतो तृतीय पुरुष. मग तिसरं कोणतरी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण म्हणतो तो किंवा ती किंवा ते. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात ही म्हणजेच तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. तिन्ही एकवचनी सर्वनामं आहेत, सिंग्युलर. कुठची आहेत ती? तृतीय पुरुषी, थर्ड पर्सन.
आणि त्यांचं विभक्ती प्रथमा, इंग्लिशमधली सब्जेक्टिव्ह. सब्जेक्टिव्ह म्हणजेच काय, तर ही तिन्ही कर्ता म्हणून काम करतात. ही तिन्ही जी सर्वनामं आहेत ती वाक्यात कर्ता म्हणून काम करतात, म्हणून त्याला आपण सब्जेक्ट म्हणजेच सब्जेक्टिव्ह असं इंग्लिशमध्ये म्हणतो. मराठीत त्याला आपण प्रथम प्रथमा ही विभक्ती त्याला म्हणतो आपण. ओके, सो ही झाली तीन एकवचनी. आता ह्या तिन्ही एकवचनी सर्वनामांचं अनेक वचन जर करायचं झालं तर एकच आहे आणि ते म्हणजे दे. इंग्लिशमध्ये एकच आहे. हीचं अनेक वचन दे, शीचं अनेक वचन दे, इटचं अनेक वचन दे. पण आपण मराठीत मात्र तीन प्रकारे ते म्हणू शकतो. ते, ते म्हणजे ते सगळेजणं अनेकवचनी, त्या सगळ्या जणी अनेकवचनी आणि ती सगळी जणं परत अनेकवचनी. ते, त्या किंवा ती असं मराठीतले ते शब्द आहेत देसाठी. ओके, आता हा दे हा शब्द अनेकवचनी आहे, प्लुरल, तृतीय पुरुषी म्हणजे थर्ड पर्सनचं आहे ते, आणि सब्जेक्ट म्हणजेच कर्ता म्हणजेच प्रथमा विभक्ती कर्ता म्हणून काम करतो. ओके, हे झालं फक्त प्रथमेचं. आत्ता आता सेकंड जे आहे ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन्स. ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन्स विभक्ती मराठीत म्हणताना द्वितीया ही विभक्ती आहे. आता द्वितीया विभक्ती किंवा ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन का, तर ती सगळी सर्वनामं वाक्यात ऑब्जेक्ट म्हणून फंक्शन करतात, म्हणजेच वाक्यात कर्म म्हणून ती काम करतात. आता त्यांची आपण रूपं कशी होतात ती पाहूया. प फर्स्ट पर्सन म्हणजे प्रथम पुरुष आय, त्याचं ऑब्जेक्टिव्ह रूप होतं मी, आयचं होतं मी आणि मराठीत अर्थ आहे त्याचा मला. प्लुरल त्याचं अनेकवचन त्याचं वी, आम्ही, त्याचं ऑब्जेक्टिव्ह म्हणजे द्वितीयेचं रूप होतं अस, अस, अस आणि मराठीत अर्थ आम्हाला. हे झालं एकवचन अनेकवचन प्रथम पुरुष. आता आपण द्वितीय पुरुष पाहूया, सेकंड पर्सन. सेकंड पर्सन काय आहे? यू. यूचं ऑब्जेक्टिव्ह म्हणजे द्वितीया काय रूप आहे? You. Same रूप, इंग्लिशमध्ये सेम, मराठीत मात्र तू आणि द्वितीया तुला. अनेक वचन प्लुरल द्वितीय पुरुषचं यूचं यूच परत. इंग्लिशमध्ये सब्जेक्ट म्हणून पण यू आणि ऑब्जेक्ट म्हणून पण यू, पण मराठीत तुम्ही आणि तुम्हाला. ओके, एक वचन आणि अनेक वचन. हे झालं सेकंड पर्सन म्हणजेच द्वितीय पुरुषाची सर्वनामं. आता ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊनमधलं तृतीय पुरुषी म्हणजेच थर्ड पर्सनची सर्वनामं पाहूया. एक वचनी आधी बघूया, सिंग्युलर. हीचं रूप होतं हिम.
तोच त्याला. शीचं रूप होतं हर, म्हणजे तिला, आणि इटचं रूप सेम राहतं इट, पण अर्थ त्याला. ओके, ही झाली सिंग्युलर म्हणजे एकवचनी. आता थर्ड पर्सनची म्हणजे तृतीय पुरुषचं अनेक वचन प्लुरल. देचं देम हा शब्द होतो, देम, आणि अर्थ अनेक वचने, अर्थ आहे त्यांना, त्यांना. ही सगळी जी इथे सर्वनामं लिहिली आहेत ही सगळी सर्वनामं वाक्यात ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म म्हणून काम करतात आणि म्हणून मराठीत आपण म्हणताना त्याला द्वितीया ही विभक्ती म्हणतो. ओके, हे झालं दुसरं. आता पाहूया तिसरं, possessive pronouns. Possessive pronouns possessive pronouns मराठीत विभक्ती असते षष्ठी. मराठीतली षष्ठी ही विभक्ती पझेसिव्ह प्रोनाऊन्स. अर्थ आहे की कोणाचं तरी ते आहे, कोणीतरी ते कोणाच्या तरी मालकीचं अस असणं म्हणजे पझेस करणं, कोणाच्या तरी मालकीचं असणं असा अर्थ आहे, कोणाचं तरी स्वतःचं असणं अशा अर्थी ते वापरलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा फर्स्ट पर्सन म्हणजे प्रथम पुरुष पाहूया. सिंग्युलर त्यातलं काय आहे? माय. माय म्हणजे अर्थ आहे दोन गोष्टी आहेत आधी, माय आणि माईन ही दोन्ही रूपं आहेत हा त्याच्यात. इंग्लिशमध्ये दोन रूपं आहेत, माय आणि माईन षष्ठीची, म्हणजे पझेसिव्ह प्रोनाऊन्स इंग्लिशमध्ये दोन रूपं, अर्थ एकच आहे पण रूपं दोन आहेत, माय आणि माईन. आणि मराठीत मग अर्थ त्याचा काय होतो? माझा, माझी किंवा माझे. हे झालं एक वचन. त्याचंच प्लुरल अनेक वचन आर म्हणजे वीचं अनेक वचन थोडक्यात आर आणि आर्स, दोन रूपं परत पझेसिव्हची, आर आणि आर्स. मराठीत अर्थ त्याचा आमचा, आमची, आमचे. आता एक फक्त एक्झाम्पल सांगते बोलता बोलता, माय आणि माईनचं एक एक्झाम्पल सांगते. समजा मी म्हटलं माय कार, तर अर्थ होईल माझी कार, माझी गाडी. पण समजा मी म्हटलं the car is mine, the car is mine, परत अर्थ सेमच झाला, गाडी माझी आहे. बस वाक्यरचना बदलली. माय आणि माईन दोन्ही शब्दांचा अर्थ माझी स्वतःची, माझ्या मालकीची असाच होतोय. ओके, असा तो अर्थ आहे. माय आणि माईन दोन शब्द, दोन रूपं असली तरी अर्थ माझी स्वतःची, माझ्या मालकीची, किंवा म्हणजे हे तीन लिहिलं आहे त्यानुसार माझा, माझी किंवा माझे, मालकीची असणं किंवा स्वतःची असणं अशा अर्थी ते आपण वापरतो दोन्ही शब्द, दोन्ही सर्वनामं. तसंच खाली सगळी, हां इकडची पझेसिव्ह लिहिलेली सगळ्याचा अर्थ हा असाच जो मी आत्ता बोलले. ओके, तर हे आर आणि अर्स, आमचा, आमची, आमचे, हे झालं प्रथम पुरुषी अनेक वचनी सर्वनामं. आता द्वितीय पुरुषी म्हणजे सेकंड पर्सन एकवचनी सर्वनाम your, your आणि तसंच युअर्स, दोन रूपं म्हटलं ना, एक तर युअर होऊ शकतं किंवा युअर्स. आणि मराठीत अर्थ तुझा, तुझी, तुझे.
वाक्य परत आपण सेम घेतलं समजा, your car, तुझी किंवा तुझ तुझी कार आणि the car is yours, car तुझी आहे. अर्थ सेम, शब्द कुठचाही वापरा तुम्ही, अर्थ सेम, तुझ्या मालकीची आहे म्हणून पझेसिव्ह, षष्ठी ही विभक्ती. ओके, आता पुढे हे झालं एक वचन, अनेक वचन पण सेम ऑफकोर्स, प्लुरल पण त्याचं सेम, your आणि युअर्स, फक्त अनेक वचनी, तुमचा, तुमची आणि तुमचे. Your cars, तुमच्या गाड्या. The cars are yours, गाड्या तुमच्या आहेत. अनेक वचनी फक्त, बाकी सगळं सेम राहतं, एक वचन हे अनेक वचन. हे झालं द्वितीय पुरुष म्हणजे सेकंड पर्सनचं. आता थर्ड पर्सन, तृतीय पुरुष, त्यात एक वचन सिंग्युलर. सिंग्युलरची तीन आहेत, ही, शी, इट. त्यांची रूपं षष्ठीमधली किंवा पझेसिव्ह प्रोनाऊन्स काय आहेत? हर, सॉरी, पहिला आधी हीच, हीचा हीच किंवा हीच, सेम रूप राहतं, हीच, हीच कार. ओके, त्याची गाडी. The car is his, परत सेम रूप, गाडी त्याची आहे. हां, पण हर इथे शीचं रूप हर आणि हरचं दुसरं रूप हर्स. हर आणि हर्स, तिचा, तिची किंवा तिचे, हे सगळं हा जसं त्याचा, त्याची, ता त्याचे, तसंच या दोन्हीचा अर्थ तिचा, तिची, तिचे. एक्झाम्पल, हर कार, तिची गाडी, पण the car is hers, the car is hers, गाडी तिची आहे, पण अर्थ सेम, शब्द फक्त, सर्वनाम फक्त रूप बदललं वाक्यानुसार. ओके, now it म्हणजे ते, ह्याचं एकवचनी सर्वनाम परत, आणि त्याचं रूप होतं इट्स, आणि दुसरं रूपसुद्धा पझेसिव्हमधलं षष्टीचं इट्स, दोन्ही रूपं इट्स, त्याचा, त्याची, त्याचे, हा दोन्हीचा अर्थ, दोन्हीचा हा अर्थ, त्याचा, त्याची, त्याचे. It's car, त्याची गाडी. आता इथे इट हा मात्र माणसांसाठी नाही वापरत, तो प्राणी, पक्षी ह्यांच्यासाठी, म्हणून आपण गाडी नको म्हणूया. Its tail, T A I L, tail म्हणजे शेपटी, त्याची शेपटी, किंवा आपण म्हणू शकतो the tail is its, शेपटी त्याची आहे, पण अर्थ सेमच झाला. It's, it's शब्द एकच आहे, वाक्यरचना बदलली तरी अर्थ सेम राहतो, मालकीची, स्वतःची, म्हणून पझेसिव्ह म्हणजे षष्ठी विभक्ती. हे झालं एक वचन, ही एकवचनी बघितली आपण. अनेक वचन प्लुरल काय आहे? दे आहे. देचं षष्टीचं रूप, पहिलं रूप आहे देअर, दुसरं रूप आहे देअर्स, आणि दोन्हीचा अर्थ आहे त्यांचा, त्यांची, त्यांचे, त्यांचा, त्यांची, त्यांचे. एक्झाम्पल, there cars, त्यांच्या गाड्या, अनेक वचने म्हणून, किंवा the car is theirs असंही म्हणू शकतो. एक गाडी असली तरी त्या सगळ्यांची आहे. The car is theirs, हा देअर्स वापरतो तिथे आपण. The car is theirs, गाडी त्यांची आहे, अनेक वचनी, पण हे अनेक वचनी. Okay, this is plural.
हे झालं पझेसिव्हबद्दल, षष्ठी विभक्तीबद्दल. आता शेवटची विभक्ती पर्सनल प्रोनाऊन्समधली, ती आहे आत्मवाचक, मराठीत इंग्लिशमध्ये reflexive pronouns. Reflexive pronouns, reflexive pronouns, आत्मवाचक सर्वनामे. बघूया आता फर्स्ट पर्सन म्हणजे प्रथम पुरुष, एक वचन सिंग्युलर काय होणार? मायसेल्फ. मायसेल्फ मी स्वतः. अनेक वचन प्लुरल काय होणार त्याचं? वीचं आर सेल्फ्स. आर सेल्फ्स आम्ही स्वतः. फरक काय आहे? एक वचनाला S E L F self एक वचन आहे म्हणून त्या सेल्फचं अनेक वचनी सर्वनाम असलं की सेल्व्स अनेक वचन होतं. एस ई एल एफचं S E L V E S ourselves असं रूप होतं त्याचं. म्हणून ते फक्त लक्षात ठेवायचं, एक वचन सेल्फ, अनेक वचन सेल्व्स. इथे मी स्वतः, आर सेल्फ्स आम्ही स्वतः. हे झालं प्रथम पुरुषाचं फर्स्ट पर्सन. सेकंड पर्सन, हा इथे सेकंड पर्सन, त्याचं सिंग्युलर रूप काय आहे? Your self, तू स्वतः. आणि प्लुरल म्हणजे अनेकवचनी रूप काय आहे? Your selves, तुम्ही स्वतः. ते थर्ड पर्सन तृतीय पुरुष सिंग्युलर रूप, एकवचनी रूपं काय होतात? हिमसेल्फ, तो स्वतः, एकवचन असल्यामुळे सेल्फ, हर सेल्फ ती स्वतः, परत सेल्फ, आणि it self ते स्वतः, कोणतरी एक स्वतः. ही झाली तीन एकवचनी म्हणजे सिंग्युलर रूपं. आता त्याचंच तृतीय पुरुष थर्ड पर्सनचं प्लुरल अनेकवचनी रूप होतं देचं देमसेल्व्स, अनेक असल्यामुळे सेल्व्स, ते सगळे स्वतः, अनेक आहेत ते, ते इथे अनेकवचनी आहे, ते सगळे स्वतः हे अनेकवचनी आहे, हे इटसेल्फसाठी हे ते एकवचनी आहे. इथे ते सगळेजण स्वतः अशा अर्थी देमसेल्व्स. अशी ही सगळीच्या सगळी पर्सनल प्रोनाऊन्स. मी बाजूलाच उभी आहे, तुम्ही स्क्रीनशॉट ऑफकोर्स काढू शकता. पर्सनल प्रोनाऊन्स माझ्या मते तुम्हाला निश्चित आज समजली असतील. एकदाच मी सांगितली आहेत कारण बरंच आहे त्याच्यात. परत परत व्हिडिओ ऐका म्हणजे सगळं काही अगदी स्पष्ट होईल निश्चितपणे. So thank you very much for watching this video today. Bye.